सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. कोपरगाव शहरासह तालुक्यामध्ये सध्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांचे कर्दनकाळ ठरलेले प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी व त्यांच्या विशेष पथकाने काल मंगळवार दिनांक 1 जुलै रोजी कोपरगाव शहर व तालुक्यातील येसगाव या ठिकाणी अवैध मटका जुगार यांच्यावर धडक कारवाई करून सुमारे 14,03,680 रुपयांचा मुद्देमाल व 25 आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. पोलिसांनी दिलेली सविस्तर माहिती अशी की अहिल्यानगरचे पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी कोपरगाव तालुक्यातील येसगाव येथील प्रसिद्ध असलेल्या मटका अड्ड्यावर छापा टाकत सुमारे 11,19,230 रुपयांचा मुद्देमाल व 19 आरोपींना अटक करण्यात आलंय. तर खबर मिळताच यातले 4 आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाल्यात. तर कोपरगाव शहरातील रवींद्र ढोक या मुख्य म्होरक्याच्या मुसक्या आवळत 6 जणांना ताब्यात घेतलाय. तर या कारवाईत 2,94,450 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या कारवाईमुळे कोपरगाव शहरासह तालुक्यात अवैध व्यवसाय करणाऱ्यांमध्ये मोठी घबराट पसरली आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं कोपरगाव शहर आणि ग्रामीण हद्दीमध्ये मटका चालवणाऱ्या 2 बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत येसगाव तालुका कोपरगाव या ठिकाणी एका बुकीवरती आम्ही छापा टाकला असता आम्हाला एकूण 19 आरोपी आम्ही ताब्यात घेत एकूण 11,19,230 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. तसेच या दरम्यान रवी सानप हा मटका ही बुकी चालवत असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे, परंतु तो पोलिसांची चाहूल लागताच फरार झालेला आहे. तसेच इतर 4 आरोपीही त्यासोबत फरार आहेत. तसेच दुसरे आम्ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत एका मटका बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण आम्ही 6 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. तसेच एकूण 2,84,450 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेत जो मुख्य आरोपी आहेत रवींद्र ढोक आणि शंकर वाणी यांना ताब्यात घेतलेला आहे. अशी आज आमच्या विशेष पथकानं कोपरगाव ग्रामीण आणि शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण 25 आरोपींना ताब्यात घेत एकूण 14,03,680 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे आणि अशीच कारवाई यापुढेही कोपरगाव शहर व तालुक्यासह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही चालू राहील. धन्यवाद.
जामखेड तालुक्यातील नन्नाज येथे किराणा मालाच्या दुकानात सामान खरेदी करण्यासाठी आलेल्या एका 16 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर आरोपी मनोज महादेव हुंबे राहणार जामखेड याने सामान देण्यासाठी त्या मुलीला गोडाऊनमध्ये नेऊन मित्राच्या मदतीने मुलीचे हात व तोंड दाबून तिच्यावर अत्याचार करण्यात आला. या प्रकरणी एका अल्पवयीन मुलासह 2 जणांविरुद्ध जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन त्याची रवानगी बाल सुधार गृहात करण्यात आली आहे. तर दुसरा आरोपी मनोज हुंबे हा अद्याप फरार आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा जाधव करीत आहेत. क्रिकेट खेळताना घराच्या स्लॅबवर गेलेला चेंडू फ्लेक्सच्या लोखंडी पाईपने काढत असताना विजेच्या मुख्य वाहिनीचा शॉर्ट लागून 12 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. ही घटना जामखेड शहरातील खर्डा चौक येथे टाकळे नगर या ठिकाणी घडली. विजेच्या तारांना चिटकून मृत्यू झाल्याची ही 8 दिवसातील दुसरी घटना आहे. जामखेड पोलीस ठाण्यात याची खबर मयूर टेकाळे यांनी दिली असून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. राहता येथील नवनाथ मंदिरात सोमवारी मध्यरात्री एका अज्ञात चोरट्याने मुख्य प्रवेशद्वाराच्या दरवाजाचे कुलूप तोडून दानपेटी फोडण्याचा अर्धा तास प्रयत्न करूनही यश न आल्याने चोरट्याने परिसरातील विक्रांत शिंदे यांच्या ग्राहक सेवा केंद्राचं कुलूप तोडून 45,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली आहे. तसेच संदीप गाडेकर व सोमनाथ गाडेकर यांचा किराणा दुकानाचे देखील कुलूप तोडून साहित्याची चोरी केली आहे. त्याने माणिक धनवटे यांच्या ऑफिसचे शटर तोडण्याचा प्रयत्न केला. एकाच रात्री या चोरट्याने अनेक ठिकाणी चोरी करण्याचा प्रयत्न केल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलंय. चोरट्याने चोरी केल्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये दिसून आला असून श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञांनी घटनेच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली.
जिल्ह्यात अवैध कत्तलखान्यांवर पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 3 ठिकाणी छापे टाकून 6 संशयित आरोपींविरुद्ध 3 गुन्हे दाखल केले असून सुमारे 3,77,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश शाहेर यांच्या नेतृत्वाखाली 3 स्वतंत्र पथके तयार करण्यात आली आहे. या पथकांनी भिंगार कॅम्प, तोफखाना आणि कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाई केली आहे. सह्याद्री टॉप मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. स्वच्छ भारत अभियान टप्पा 2 अंतर्गत ग्राम स्तरावरील उघड्यावर दिसणारा प्लास्टिक कचरा संकलन व साठवणूक करण्याची विशेष मोहीम राबविणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी दिली आहे. या मोहिमेत प्लास्टिक कचरा व्यवस्थापनाबाबत मार्गदर्शनासह प्लास्टिक कचरा संकलन, साठवणूक, वाहतूक व्यवस्थापन आणि रस्ते बांधकाम, सिमेंट कारखाने पुनर्वापर याबाबत नियोजन करण्यात येणार आहे. ग्रामीण भागात सर्व ग्रामपंचायतींमध्ये उघड्यावर दिसणारा प्लास्टिक कचरा संकलन व साठवणूक करण्याबाबत जिल्ह्यात पुढील 1 महिन्यात विशेष मोहीम राबविण्यात येणार आहे. भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रातील घाटघर, रतनवाडी, पांजरे आदी परिसरात दमदार आषाढी सरी कोसळू लागल्याने धरणात नवीन पाण्याची आवक काहीशी कमालीची वाढली आहे. यामुळे मंगळवारी सायंकाळी 6 वाजता भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 6732 दशलक्ष घनफूट तर निळवंडेचा 4258 दशलक्ष घनफूट आढळला. धरण ही लवकरच पूर्ण क्षमतेने भरण्याच्या मार्गावर असून 991 दशलक्ष घनफूट पाणीसाठा झाला आहे. श्रीरामपूर शहरालगत शिरसगाव शिवारात लक्ष्मीनगर येथे एका घराशेजारी मोकळ्या जागेत किरकोळ कारणातून 30 वर्षाच्या तरुणाला लाकडी दांडक्याने मारहाण करून जखमी केलाय. शहर पोलीस ठाण्यात नितीन सुरेश क्षीरसागर यांनी फिर्याद दिली आहे. सोमवारी सायंकाळी घराशेजारी लघुशंकेसाठी गेलो असता तेथे वेणुनाथ पवार हा आला. त्याने दांडका मारून जखमी केलं, शिवीगाळ करत हातपाय तोडण्याची धमकी दिली असं फिर्यादीत नमूद आहे. आरोपी वेणुनाथ पवार विरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आलाय.
नगर तालुक्यातील खातगाव टाकळी येथे नगर तालुका पोलिसांनी गावठी हातभट्टीची दारू तयार करून विक्री करणाऱ्या 2 दारू अड्ड्यांवर छापा घातलाय. या कारवाईत 82,000 रुपये किमतीची गावठी दारू जप्त करून दोघांना ताब्यात घेण्यात आलाय. नगर तालुका पोलिसांनी हिंगणगाव येथे खातगाव टाकळीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील दारू अड्ड्यांवर छापा घालून दीपक माधव पवार यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 8,000 रुपये किमतीची गावठी हातभट्टी दारू आणि 30,000 रुपये किमतीचे दारू तयार करण्याचे कच्चे रसायन असा 38,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. शिरसगाव परिसरात गेल्या 2-3 वर्षापासून दहशत निर्माण करणारा बिबट्या अखेर वन विभागाच्या सापळ्यात अडकलाय. सोमवारी रात्री 11:30 ते 12च्या सुमारास कुत्र्याचे आमिष दाखवून लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला. या कारवाईमुळे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास घेतलाय. या भागात बिबट्याचा वावर वाढला होता. अनेक वेळा वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी देखील करण्यात आली होती. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.